मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात Dilip Thorat vlogs. मंडळी, आज मी एक नवीन सदर आपणासाठी घेऊन येत आहे. आज एक मे महाराष्ट्र दिन, त्याचप्रमाणे कामगार दिन आणि या प्रित्यर्थ या शुभ मुहूर्तावर मी आज एक नवीन सदर आपल्यासमोर घेऊन येत आहे. कदाचित हे सदर घेऊन येताना मला दररोज आपणासमोर यावं लागेल आणि या सदराचं नाव आहे मरण म्हणजे काय र भाऊ. काय या सदराचं नाव आहे मरण म्हणजे काय र भाऊ. मित्र हो, मरण वेगवेगळ्या प्रकारे येतं आणि पुण्याच्या उत्तर भागातल्या काही वर्तमानपत्रातल्या ज्या बातम्या आहेत मरणाच्या संदर्भातल्या, त्या मी आपणासमोर मांडत आहे. अतिशय वर्तमानपत्रामध्ये छोट्या रकान्यामध्ये ह्या बातम्या येत असतात, अतिशय नगण्य अशा अवस्थेमध्ये या बातम्या येत असतात. त्याला महाराष्ट्र शासन असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा इतर कोणी असेल, हे कोणीही तेवढ्या जबाबदारीने हा विषय घेत नाही, हाताळत नाही. आणि अगदी हे मरण कशामुळे येतं, हे मरण येण्याची कारणं वेगवेगळी आहेत आणि अगदी डोळ्यावर झापडं बांधून आपण काही गाड्या चालवत असतो. नाही, आपल्या गाड्यांना अनेक त्रुटी असतात, आरसे नसतात, ड्रिंक घेऊन आपण गाडी चालवतो, अपघात होतात, भावाभावांमध्ये मतभेद निर्माण होतात, एकमेकाचे मर्डर करतात. आणि या सगळ्या ज्या बातम्या आहेत त्या मी आपणासमोर घेऊन येणार आहे. बरं, हे सगळं पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर तो काय असतं ते मी ते काय बोलू शकत नाही, इच्छित नाही. हे सगळं अगदी डोळ्यावर झापडं बांधून हा प्रकार हाताळला जातो आणि त्यामुळं मी आजचा प्रत्येक एपिसोड ही डोळ्यावर झापडं लावूनच करणार आहे. तर आता बघूया आजची जी काही बातमी आहे त्या बातमीचा सारांश. मित्रो, सकाळ वर्तमानपत्रातली ही बातमी आहे. चऱ्होली, चऱ्होली खुर्द.
हे पुण्यापासून नाशिकच्या बाजूला काही किलोमीटर अंतरावर एक असा चांगला डेव्हलप झालेला भाग, डेव्हलप झालेली सिटी. आणि याच्यामध्ये आता चऱ्होली खुर्द, तर खुर्द आणि बुद्रुकमधला मी फरक सांगतो. चऱ्होली हे मूळ गाव, हे मोठं गाव, त्याचे काही कारणांमुळं दोन भाग केले गेले आणि जो मोठा भाग आहे, मूळ भाग आहे तो बुद्रुक आणि जो छोटा भाग आहे तो खुर्द. तर ह्या चरोलीच्या छोट्या भागातला म्हणजे खुर्दमधला हा काल झालेला किस्सा मी आज तुमच्यासमोर मांडत आहे. झालेली आहे दोन भावांची झटापट आणि या झटापटीमध्ये बिचाऱ्या एका भावाने आपला प्राण गमावलेला आहे. एका उदरातून आलेले दोन भाऊ, मुस्लिम समाजाचे हे दोन भाऊ, पण कुठल्या तरी मतभेदापोटी दुसऱ्या सख्या भावाचा खून एका भावाने केला. किती निर्दयी कृत्य आहे हे. वाईट वाटतं हे सगळं ऐकताना, वाईट वाटतं. परंतु याला जबाबदार कोण? याला जबाबदार तुम्ही आम्हीच. आपली समाज व्यवस्था याला जबाबदार आहे. आपलं समाजातलं अज्ञान याला जबाबदार आहे. शैक्षणिक पात्रता याला जबाबदार आहे. भावाचा खून करण्या इतपत तुमची मजल ज्या वेळेला जाते ना, त्यावेळेला समाजाचा कुठंतरी असं बांधणी जी आहे ती कुठेतरी चुकल्यासारखी वाटते तिथल्या समाजाची, असं माझं मत आहे. भावाचा खून केला, आळंदी पोलीस स्टेशनला हे सगळं प्रकरण गेलं आणि आळंदी पोलीस स्टेशनला जो जिवंत भाऊ आहे त्या भावाने असं सांगितलं की त्याने भिंतीला धडक मारून जीव दिला, आत्महत्या केली. परंतु पोलिसांनी ज्या वेळेला प्रत्यक्ष स्पॉटवर येऊन पाहणी केली त्यावेळेला रक्त सांडलेलं होतं. मृताच्या शरीरावर अनेक खानाखुणा होत्या, मारलेल्याच्या खुणा होत्या आणि यावरून आळंदी पोलीस स्टेशननी या खुनाचा शोध घेतला आणि भावाला अटक केली. अहो भाऊ जाईल हो, जेलमध्ये जाईल, त्याला तुरुंगवास होईल, पाच वर्षाचा दहा वर्षाचा, तो दहा वर्षांनी पाच वर्षांनी परत तुरुंगाच्या बाहेर येईल. पण जो बिचारा गेला.